आज जगाला साध्या जगण्याला कोणीतरी आज क्लायमेट फ्रेंडली लाईफ म्हणायला लागलंय, कोणी त्याला लो कार्बन फुटप्रिंट लाईफ म्हणायला लागलंय आणि या इकोलॉजिकल जगण्याचं कुठेतरी सार लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेच जगणं मांडतोय. आणि कोकण म्हटल्यानंतर कोकणाच्या पर्यावरणाचा, पश्चिम घाटाचा, कोकणाच्या जैवविविधतेचा आणि इथल्या माणसांच्या जगण्यातला गांधी काय आहे तो थोडाफार मांडण्याचा आजच्या या संभाषणातून प्रयत्न करणार आहे. ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगमधून पहिल्यांदा गावाकडे आलो त्यावेळेस कोकणामध्ये माधव गाडगीळ समितीचा अहवाल हा नुकताच आलेला होता आणि माधव गाडगीळ समितीला विरोध करा असे बोर्ड त्यावेळेच्या पालकमंत्र्यांनी सगळीकडे लावले होते. तरुण त्यावेळेस कोकणातले बरेचसे स्थलांतरित होणारे, गावामध्ये काही म्हातारी शितारी माणसं आणि कुडाळ सावंतवाडीच्या रस्त्यांवरती माधव गाडगीळ समितीला विरोध करा असे बोर्ड लागले. तर नेमका माधव गाडगीळ कोण आणि त्यांची समिती काय हे तोपर्यंत काही लोकांपर्यंत पोहोचलं नव्हतं. मी ज्या भागामध्ये राहतो तो दोडामार्ग सावंतवाडीचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर हा महाराष्ट्रातला सगळ्यात अतिसंवेदनशील असा पर्यावरणीय भाग आहे. आणि ह्या भागातली लोक गाडगीळ समितीला विरोध का करतायत, माझी आजूबाजूची लोक का म्हणतात असं गाडगीळ समितीला विरोध करूया, तर त्यावेळेस त्याचा अभ्यास करण्याचा, लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस असं लक्षात आलं की हा विरोध लोकांचा नाहीये, तर हा विरोध होता लाकूड व्यापारी संघटनेचा, हा विरोध होता मायनिंग लॉबीचा, हा विरोध होता अशा माणसांचा ज्यांना कोकण उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी प्रकल्प आणायचे होते. त्यामुळे त्या कळण्याच्या सड्यावरती जिथे जे कळणं, ज्या कळण्याचा डोंगर आज अस्तित्वात नाही, आज कळण्याच्या डोंगरावरती जो पट्टेरी वाघाचा कॉरिडॉर होता त्या ठिकाणी 2009 साली मायनिंग सुरू झालं आणि गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये अख्खा डोंगर नेस्तानाबूत झाला आणि तो आता खोल गेला आतमध्ये. तर त्या कळण्याच्या सड्यावरती उभा राहून मी कुठेतरी फेसबुकचं माध्यम तेव्हा आलं होतं आणि त्या फेसबुकवरती लाईव्ह गेलो आणि जोरजोरात इको सेन्सिटिव्ह कोकण झालंच पाहिजे असं काहीतरी एक फेसबुक लाईव्ह करून ओरडत होतो. इको सेन्सिटिव्ह कोकण झालं पाहिजे, कोकण तसंच राहिलं पाहिजे, कोकणामध्ये शाश्वत विकास झाला पाहिजे वगैरे असं सगळं चालू होतं डोक्यामध्ये. पण आपण एका अशा शिक्षण व्यवस्थेतून आलो आहोत, मी त्यावेळेस इंजिनिअरिंग झालो होतो आणि आपण एका अशा शिक्षण व्यवस्थेतून आलो ज्याचा खरा कोकणाच्या जगण्याशी, कोकणाच्या वातावरणाशी, कोकणाच्या जीवनशैलीशी, पर्यावरणाशी काही संबंध नाही. मग मी जे काही लोकांना ओरडून सांगतोय कोकणामध्ये विकास नको, कोकणामध्ये अमुक नको तमुक नको, म्हणजे कोकणातल्या लोकांचा विकास म्हणजे काय ह्याच्यावरती जेव्हा काम करण्यासाठी जेव्हा गावाकडे जायला लागलो त्यावेळेस कुठेतरी गांधीजींचं ग्राम स्वराज्य ह्या संकल्पनेशी मी आपसुकच जोडलो गेलो. हे ग्राम स्वराज्य काय, ही कम्युनिटीज काय, कोकणातल्या 12 बलुतेदार सिस्टीम काय आहे, ही माणसं कशी जगतात. आता कोकणाची होळी आली, शिमगा आली, त्या ठिकाणी अपर कास्ट लोकांना कुठेही महत्व नाहीये शिमग्यामध्ये. ते 12 बलुतेदार असतात आणि त्यांचं ते रोंबाट मारत असतात. आणि ही जी काही पद्धत आहे, हा काही आपल्या जगण्याचा भाग आहे, हा कुठेतरी समजून घ्यायला लागलो. आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की हे सगळे प्रकल्प कोकणामध्ये येत आहे, या अशा पद्धतीचा विकास आपल्याकडे आणला जातोय, ह्या सगळ्याचं मूळ आहे ते म्हणजे आपली जीवनशैली. आपण जी जीवनशैली प्रमोट करतोय, आपण ज्याला विकास म्हणतोय आणि कोकणातला माणूस मुंबईकडे धावतोय, तो ज्या आशेपोटी धावतोय ते जीवन नसून ते त्यांना ऍडव्हर्टिजमेंट मार्केटिंग करून लोकांना फक्त गावाशी तोडून, पर्यावरणाशी तोडून, निसर्गाशी तोडून जो विकास दाखवला जातोय, अशा पद्धतीचा विकास जर येत राहिला तर काही वर्षांनी माझीच माणसं मला गाव नको म्हणतील किंवा त्यांना माझीच मतं पटणार नाही. त्यामुळे त्यांना नेमका विकास काय, नेमकं आपलं जगणं काय, याच्या संदर्भातला विकास काय असू शकतो, याच्याबद्दल मी अभ्यास करायला चालू केला. आणि त्यावेळेस मी मार्ग निवडला तो होता शाश्वत जगण्यालाच कोकणाच्या पर्यटनाची ओळख देण्याचा. म्हणजे बाजूला माझ्या गोवा आहे, एक पाऊल गोव्यात आणि आमचं एक पाऊल महाराष्ट्रात असतं. तर असा हा दोडामार्ग सावंतवाडीचा भाग. गोव्यामध्ये भरमसाठ पर्यटन झालं. गेल्या 20 वर्षामध्ये गोव्याच्या पर्यटनाने आणि गोव्याच्या मायनिंगने गोव्याची वाट लावून टाकलेली आहे. गोव्याची मायनिंगने जितकी वाट लावली तितकीच वाट पर्यटनाने लावलेली आहे, फक्त ती कोस्टलची लावली, इकडे सह्याद्रीची लावलेली. आणि ह्या अशा पद्धतीचं पर्यटन जर आपल्या भागामध्ये आलं तर त्या पर्यटनामुळे जो चंगळवाद येणार आहे, त्या पर्यटनामुळे ज्या जमिनी विक्री होणार आहेत आणि एक इंडस्ट्रियल टुरिझम जे उभं राहणार आहे त्याला पर्याय काय? तर ह्याला पर्याय म्हणजे हे असं पर्यटन नाकारणं आणि आपलं जगणं सांभाळून काय करता येईल आणि माझ्या जगण्यातूनच लोकांना काय दाखवता येईल अशा पद्धतीचं एक शाश्वत जीवनशैलीवरती आधारित मॉडेल काय असू शकतं याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक गेल्या 10-15 वर्षामध्ये एक बऱ्यापैकी लोकांमध्ये एक अवेअरनेस आलाय, नॅचरल लिव्हिंग किंवा इकॉलॉजिकल किंवा सस्टेनेबलाचे सध्या पाकिटं खपवण्याचं सध्या सगळीकडे चालू आहे. तर मी म्हटलं, मी कोकणी माणूस, तर म्हटलं आपण पण ह्याच्यात काहीतरी बसतो, आपल्या पण या काहीतरी पाकिट खपवून घेताना. तर त्या उद्देशाने मी लोकांना, तुम्ही जे आजकाल मातीची घरं, शेणाने सारवलेले जमीन, खळी, अंगण, ऑथेंटिक फूड ह्या सगळ्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर कोकण येतं की नाही? मग हे जर आपलं शाश्वत जगणंच इतकं सुंदर आहे तर या शाश्वत जगण्याचाही पर्यटन लोकांनी अनुभवायला हवं. आणि हे पर्यटन अनुभवण्याची सुंदर जागा म्हणजे कोकणातल्या शेतकऱ्याचं घर, कुठे रिसॉर्टमध्ये जाण्याची गरज नाही. आणि मग अशा शेतकऱ्यांचा शोध घ्यायचा प्रयत्न केला जे खऱ्या अर्थाने गांधींच्या विचाराने जगतात आणि शाश्वत पद्धतीने जगतात. ही अशी आपली गावची माणसं आहेत ज्यांनी भलेही गांधींची विचारांची पुस्तकं वाचली नसतील, पण नक्कीच त्यांचे आचार, त्यांचं जगणं हे कुठेतरी गांधीजींनी सांगितलेल्या तत्वांशी मिळतं जुळतं आहे. ते स्वतःचं अन्न स्वतः पिकवतात, त्यांच्या आजूबाजूला जलजंगल जमीन राखलंय, त्यांनी स्वतःची अशी इकोसिस्टीम राखून ठेवली आहे, त्यांचे स्वतःचे सण आहेत, गाव राहाटी आहे, त्यांना कुठल्याही हिंदुत्ववादी धर्माची गरज नाही, त्यांची संस्कृती हाच त्यांचा धर्म आहे.
अशी लोक आज गावागावांमध्ये आहेत आणि अशा लोकांचा जो जगणं आहे त्या जगण्यालाच कुठेतरी आपण पर्यटनाच्या माध्यमातून मांडू शकतो का, हा प्रयत्न चालू केला आणि अशी बरीचशी माणसं जोडली गेली. मातीची घरं वाचायला हवी, ती टिकायला हवीत आणि त्याच्यासाठी पर्यटन आणि आजूबाजूचा आजचा जो काही वाढता चंगळवाद आहे त्याच्यापासून कोकणही वाचलेला नाही आहे. आजही काल परवाची न्यूज होती, दापोलीमध्ये 50% जमिनी परप्रांतीयांनी ऑलरेडी घेतलेल्या आहेत आणि ते परप्रांतीय म्हणजे तुमच्या माझ्यासारखी लोक नसतात, ती फार फार मोठी मोठी रिसॉर्ट्स वगैरे बांधतात आणि कातळसड्यातलं पाणी बोरिंगमधून उचलतात. तिकडे बिचारा आंबाच कसा तरी हापूसचा वाढत असतो, त्या तिथल्या जमिनीतलं पाणी उचललं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला घडत असतात आणि हे सगळं अनुभवायला देत असताना हा चंगळवाद फोफावला, अशा पद्धतीच्या गोष्टी फोफावल्या तर गावचं गाव पण हरवेल. म्हणून गावच्या शाळांमध्ये, गावच्या जे जे आता एज्युकेशन सिस्टीम आहे ज्याच्यातून मी गेलो, आपण सगळे गेलो आहोत, गावातल्या मुलांना त्यांच्या जगण्याचं एज्युकेशन सोडून सगळं शिकवलं जातं. म्हणजे आम्हाला पुण्यातले पक्षी अभ्यासक येऊन सांगतात की तुझ्या दारापुढचा माडार जो असा तो हॉर्नबिल असा म्हणा, आमका माहिती नसता, कारण आमका तर शिकवलं नाही. आमका सांगतात पायथागोरसचा प्रमेय सोडव आणि IT BT क्षेत्रात कामाक जा. आमच्या जगण्यामध्ये जे पर्यावरण आहे, आमच्या जगण्यामध्ये जे जीवनविद्या आहे, जे जगण्याचं तंत्र आहे, जे अजूनही काही गावांमध्ये म्हणजे शिल्लक आहे. लोकांना असं वाटेल की हो काहीतरी यशमेव वगैरे सांगतात, असं नाही आहे, शिल्लक आहे. लोक नदीला देव मानणारी लोक आहेत, ती कुंभमेळ्यात जात नाही. तर अशी माणसं मी पाहिली, जगलीत, आजही अनुभवतोय. आणि अशी देवरायांमध्ये स्वतःचा देव शोधणारी, राखणदार शोधणारी. मगाशी मला बोलता बोलता आठवलं की तिकडे काठी घेऊन गांधीजी उभे आहेत, ते कधी कधी मला कोकणातल्या राखणदाराचं रूप सुद्धा वाटतात. ज्यांनी जल जंगल जमीन राखले आजपर्यंत कोकणाचं, तो देवराईतला वेताळ. तर सांगण्याची गोष्ट ही की हे सगळं आजूबाजूला बघत असताना गांधीजींमधून अजून एक तत्व कळायला लागलं, ते होतं पर्यावरणीय बुद्धिमत्तेचं, इकॉलॉजिकल इंटेलिजन्स. तर हा पर्यावरणीय बुद्धिमत्ता काय, तर आपण ज्या वस्तू वापरतोय, आपण जे जगणं जगतोय त्याच्यासाठीच तर हसदेवचं जंगल तुटतंय ना. आपण जी इलेक्ट्रिसिटी वापरतो ते भलेही तुम्ही 100% इलेक्ट्रिक बस म्हणून फिरवत असाल तर त्याच्यासाठी 70% इलेक्ट्रिसिटी कोळशातनंच होते ना, आणि त्याच्यासाठी अदानी हसदेवमध्ये मायनिंग करतो आणि त्याच्यातनं जे काही येतंय ते आपण वापरतोय. लोकांकडे असलेले त्यांच्या आजूबाजूचे नेटिव्ह रिसोर्सेस वापरून लोक आजपर्यंत जगत आली, ती अचानक उज्ज्वला गॅस योजनेकडे कशी वळाली? हा जो सगळा ट्रॅप आहे, म्हणजे गावातल्या लोकांना त्यांच्या जगण्यापासून तोडणं हा सरकारी योजनांचा ट्रॅप असतो. म्हणजे कोकणामध्ये सगळ्यात जास्त मातीची घरं संपण्याचं कारण ही काहीतरी आवास योजना आहे, जी कोकणामध्ये घरं पाडा म्हणजे मातीच्या घरांना कच्चं ठरवायचं आणि त्याच्याऐवजी 1.5 लाख रुपये द्यायचे आणि सांगायचं आता घरं बांधून राहा म्हणून.
तर ह्याच्याबरोबर एक कॉन्ट्रॅक्टर सिस्टीम चालते ज्यांना हे फीड करत असतात. तर हा एक वेगळा विषय आहे. पण सांगण्याची गोष्ट ही की या अशा पद्धतीच्या योजना गावामध्ये येत आहेत आणि त्यांना या अशा पद्धतीच्या भांडवलशाहीमध्ये इंडस्ट्रीयल फार्मिंग ज्याला जो प्रकार म्हणतात, ज्याच्यामुळे कोकणातलं सगळ्यात जास्त जंगल जे तुटले ते काजूमुळे तुटलेलं आहे. म्हणजे आजही तुम्ही जर गेला तर काजू लागवडीमुळे कोकणातल्या दोडामार्ग पट्ट्यातलं हजारो एकर जंगल तुटलेलं आहे आणि आता काजूला रेट नाही किंवा काजूला फळं नाही, फवारण्या मारल्याशिवाय काजू येत नाही म्हणून लोक रडतात आहेत. गेल्या 10-15 वर्षांमध्ये आपल्याकडे ज्या विकासाचे मॉडेल्स येत आहेत ते इथल्या जगण्याशी, इथल्या निसर्गाशी अजिबात सुसंगत नाही. आणि त्यावेळेस आपल्याला त्याच्यातला इकॉलॉजिकल इंटेलिजन्स काय आहे हा कुठेतरी गावातल्या शाळांमध्ये समजवण्यासाठी आपण एक जीवन शाळा नावाचा एक प्रोग्राम चालू केला आहे, ज्याच्यामध्ये आपण गावामध्ये जाऊन तिथल्या मुलांना तिथल्या जगण्यातल्या गोष्टी समजावून सांगतो. म्हणजे प्रश्न हाही असतो, मंदिर महत्वाचं की झाड, हाही प्रश्न मुलांना पडला म्हणजे तो विचारला पाहिजे आणि त्यांना तो समजला पाहिजे. माझ्या प्रायोरिटीज काय आहेत, माझं जगणं काय आहे, हे रील्समध्ये जे काही बघतोय किंवा जे काही सोशल मीडियावरती बघतोय त्या गोष्टी तुम्हाला सातत्यानं तुमच्या मेंदूवरती, तुमच्या विचारांवरती सातत्यानं हमला करत असतात. त्या गोष्टींच्या आज त्यामुळे तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींचा आणि सत्याचा, परिस्थितीचा, वास्तवाचा विसर पडतो. तो होऊ नये याच्यासाठी हे सारखं बंबार्डिंग करायला लागतं आणि ते गावातलं आत्ता या चळवळीच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊनच करायला लागतं. ज्या पद्धतीने आज कोकणामध्ये विकासाचे मॉडेल्स येतात आहेत, मला हे व्यासपीठ मिळाले म्हणून आता बोलूनच जातो की रिफायनरी सारखा प्रकल्प कोकणाच्या माथी मारला जातोय. रिफायनरी ही जगातली सगळ्यात मोठी ऑइल रिफायनरी आज कोकणामध्ये प्रस्तावित आहे, राजापूर तालुका. मला असं वाटतं की कोकणातल्या लोकांची ही फक्त लढाई नाही तर अखंड महाराष्ट्राची आणि भारताची लढाई आहे हो. कारण सह्याद्री अख्ख्या भारतासाठी पाऊस अडवतो आणि हा कोकण हा तुमच्या माझ्यासाठी फक्त पर्यटन नसून हे खऱ्या अर्थानं आपल्यासाठी एक राखणदाराची देवराई आहे आणि ती तशी जपायला हवी. तर त्या उद्देशाने आज जर आपण विचार केला तर जे आज तिथलेच फक्त जे लोक, जे गावातली महिला आहे, गावातले मच्छीमार आहे आणि त्या कम्युनिटीज फक्त लढा देतात आहे, तर मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी या लढ्याला ग्राउंडवरती पाठिंबा देणं आणि ह्या सगळ्या लढ्यांचं एक पुढाकार घेऊन एक मोठी चळवळ उभी राहणं, हे गांधी विचारांचं व्यासपीठ, आंबेडकर विचारांचं व्यासपीठ, पर्यावरण विचारांचंही व्यासपीठ बनायला पाहिजे असं मला फार प्रामाणिकपणे वाटतं. आज ज्या पद्धतीने गावाचा मुद्दा आला म्हणून सांगतो की गाव आणि गावठीपण आणि जसं स्वप्नीलने ओळख करून दिली की रान माणूस म्हणून, तर ही ओळख ही गावातल्या लोकांची आहे, ती माझी नाही. मी इंजिनियर झालेलाच एक माणूस जो गावाकडे येऊन आज ह्या सगळ्या गावामध्ये काम करतोय. आज एक गोष्टीकडे जाता जाता फक्त तुम्हाला वळवून जाईल की काय झालंय की आजकाल फार मोठ्या प्रमाणावरती गावाची शहरं होणं म्हणजे विकास असं कुठेतरी लोकांच्या मनावरती बिंबवलं जात आहे आणि त्याच्यामुळे गावातलं गावठीपण संपत चाललेलं आहे. आणि एकीकडे लोक इकॉलॉजिकल, नॅचरल, सस्टेनेबलच्या नावाखाली शहरात राहून काहीतरी नॅचरल नॅचरल करून काहीतरी घ्यायचा प्रयत्न करतात आहेत आजूबाजूला. तर मला असं वाटतं की हा प्रयत्न करण्याऐवजी गावातलं जे गावठीपण आहे, गावातले जे इकॉलॉजिकल गोष्टी आहेत, म्हणजे मुळा मुठा वाचवाच, पण या सह्याद्रीत उगम पावणारे प्रत्येक नदी ही कशी वाचेल, ती आपल्या जगण्यामुळे नाही ना इम्पॅक्ट होत आहे, ती आपल्या पुण्यातल्या चंगळवादी जगण्यामुळे सह्याद्री आणि आजूबाजूच्या नदींवरती नाही ना फरक पडत आहे. दापोलीमध्ये प्लॉट घेणारा पुण्यातला जर माणूस असेल तर त्याने हाही विचार करायला हवा की मी तिथे प्लॉट घेतल्यानंतर तिथल्या जगण्यावरती काय इम्पॅक्ट होईल. तर हा सगळा एकंदर विचार जो आहे तो गावठी is ecological असा काहीतरी करून आपल्याला तो लोकांसमोर मांडायला लागेल. आज या ठिकाणी एवढं मोठं व्यासपीठ सर तुम्ही सगळ्यांनी मला बोलण्यासाठी दिला. कोकणातून कोकणातला गांधी मांडण्याचा प्रयत्न केला, जो जो जगण्यामध्ये आहे आणि जो प्रत्येकाच्या जगण्यात असायला हवा. मी माझा सस्टेनेबल जगतो असं होत नाही आणि असं गांधी वाद नाही की मी माझ्या चौकटीपर्यंत मी माझं घर मातीचं बांधतो आणि मी कुठेतरी कोकणात जाऊन कुठेतरी एका समुद्रकिनारी छान सस्टेनेबल जगतो, हे नाही. तर या
कोकणाचं तुमचं कृषी पर्यटनाचं सांगा थोडं.
कृषी पर्यटनाचं सांगतो.
कोकणाचं.
हा, सांगतो. पण हे जे आहे आजकाल लोकांमध्ये ही वृत्ती बळावत चाललेली आहे की कुठेतरी जाईन गावाच्या ठिकाणी, रम्य अशा निसर्गरम्य ठिकाणी, आणि हे सगळे प्लॉटिंगचे धंदे आहेत. हे काही गांधीवाद नाही. तुम्ही तुमच्या बरोबर आजूबाजूच्या शाश्वत जगण्याला घेऊन ती कम्युनिटी टिकवण्याचा प्रयत्न म्हणजे गांधीवाद आहे. तर तो म्हणजे गाव टिकवणं आहे. आणि हेच ग्रामस्वराज्य, हे गावपण, हे गावाची इकॉनॉमी, लोकल इकॉनॉमी, आजही गावांमध्ये आठवडी बाजार भरतात.